फसलेली जिलेबी. लेखन आणि वाचन नीलिमा क्षत्रिय. स्वयंपाकघरातल्या अनेक पाककृतींमध्ये जिलेबी एक अवघड प्रकरण आहे.
आकार, रंग, चव, पाकाची चाचणी, कुरकुरीतपणा सगळंच परफेक्ट जमलं तर बरं. नाहीतर कुत्रं नाही सापडत हाल खायला. स्वयंपाकात माझं प्रावीण्य तसं ठीकठाक. पण मला एकदा काय अवदसा आठवली काय माहीत, मी एकदम जिलेबीलाच हात घातला. एका घरगुती कार्यक्रमात आचार्याला सामान पुरवता पुरवता त्याच्याकडून जिलेबी बनवणं किती सोपं आहे ते पाहिलं. डोक्याला मळकट पंचा गुंडाळलेल्या आचार्याच्या हातातल्या फडक्याच्या पुरचुंडीतून परातीसारख्या कढईत सरासर उतरणाऱ्या जिलेब्या पाहून मला एकदम माझं पाककौशल्य आजमावून बघावंसं वाटलं. दोन जिलेब्या तरी तेलात सोडून पाहाव्यात असं फार मनात आलं. पण आचार्याने मांडलेला पसारा, त्याच्या पलीकडची त्याची पत्र्याच्या डब्यावरची बैठक आणि इतर ज्युनियर आचार्यांशी हिंस्त्र भाषेतला त्याचा वार्तालाप बघून मी मनाला आवर घातला आणि त्या दिवशी जिलेबी खाण्यावरच प्रकरण आवरतं घेतलं. पण नंतर महिना उलटला तरी जिलेबी प्रकरण डोक्यातून काही जात नव्हतं. मग एकदा मी तो जिलेबीचा घाट घातलाच. त्याला आवश्यक ते यीस्ट वगैरे अनोळखी पदार्थांची खरेदी झाली. आदल्या दिवशीच पीठ बनवायला घेतलं. आचार्याकडून मिळवलेल्या रेसिपीच्या आधाराने पीठ भिजवलं. रात्रभर झाकून ठेवलं. एक फडकं छोटं काजं करून रात्रीच तयार करून ठेवलं. जिलेब्या उलटायला काढायला लोकरीच्या विणकामाची एक जुनी सुई पण शोधून ठेवली. माझ्याकडे पोळ्याला एक जया नावाची मुलगी होती. ती सकाळीच नऊला यायची. पोळ्या झाल्या की ओटा बिटा स्वच्छ करून जायची. नंतर नको परत राहाडा करायला म्हणून मी तिच्या येण्याच्या आधीचा म्हणजे सकाळी आठचाच मुहूर्त धरला. सगळी जय्यत तयारी केली. तेल तापत ठेवलं. नेमकी दारावरची बेल वाजली म्हणून तिकडे धाव घेतली. तर पेपरवाला बिल द्यायला आला होता. खूप चपळाई करून त्याला बिलाचे पैसे दिले. नेमके त्याच्याकडे सुट्टे नव्हते. मग त्याने नेहमीप्रमाणे तुमच्याकडे दहा आहेत का, मी पाच देतो वगैरे सुरू केलं. म्हटलं राहू दे आता, नंतर बघू. आणि त्याला कटवत गॅसवरच्या तेलाकडे धाव घेतली. तोपर्यंत तेलाने उग्र रूप धारण केलं होतं आणि त्याच्यावर आता धूर घोंगावत होता. प्रतिक्षिप्त क्रियेनं मी आधी फटकन गॅस बंद केला. मनातल्या मनात पेपरवाल्याचा मुर्दा बसवला.
जिलेबी बनवायला घेतल्याचा निर्णय जरा चुकला की काय अशी पाल मनात चुकचुकली. पण निग्रहाने ती पाल हुसकत मी ते जळालेलं तेल दुसऱ्या भांड्यात काढून ठेवलं. आता ओट्यावरचा पसारा वाढत चालला होता. हे करत असतानाच नेमका आमचा मन्या म्याव म्याव करत पायात आला. त्याला पायाने सरकवण्याच्या नादात तेलानं ओट्यावर झेप घेतली. तरी पण मी काय डगमगते का? पायात लुडबुडणाऱ्या मन्याकडे आणि त्या सांडलेल्या तेलाकडे संपूर्ण दुर्लक्ष करून मी पुन्हा नवा गडी नवा राजप्रमाणे नवीन तेल कढईत ओतलं. तेलाला विशिष्ट तापमान प्राप्त झाल्यावर देवाचं नाव घेत जिलेबीचा पहिला घाणा टाकला. पण टाकताना तेलाच्या आचेमुळे हात जरा लांब धरल्याने तेल उडून कढईतल्या तेलाने मनगटावर जळजळीत नक्षीच काढली. पण त्या नक्षीला कुरवाळायला आता वेळच नव्हता. आता फक्त आणि फक्त मिशन जिलेबी. सोडलेल्या जिलेब्या आता तेलात शांतपणे पोहत होत्या. जिलेबीच्या वळणांमध्ये पण एक सरळपणा असतो, ते मला कढईतल्या माझ्या नागमोड्या वळणाच्या जिलेब्यांकडे बघून जाणवलं. दुसरी गोष्ट, जिलेब्या फारच बाळसेदार दिसत होत्या. तेवढ्यात पुन्हा दारावरची बेल वाजली. गॅस बारीक करून त्या बाळसेदार जिलेब्यांना तेलात एकटं सोडून मी परत दारी आले. दारात पेपरवाला उरलेले पाच रुपये घेऊन उभा. त्याला आत्ता तिथे परत उभा पाहून एक खूपच हिंस्र विचार माझ्या मनात डोकावून गेला. पण मी मनाला आवर घातला. त्याच्या हातून ते पाच रुपये जवळजवळ हिसकावतच मी आत पळण्याचा प्रयत्न केला. पण पेपरवाल्याला आज त्याच्या प्रामाणिकपणाचं वर्णन करायची, थोडक्यात गप्पा मारायची हुक्की आलेली होती. मग त्याने कशी इतर बिलं गोळा केल्यावर आठवणीने माझे पाच रुपये अर्ध्या रस्त्यातून परत येऊन मला दिले, त्याला कसं दुसऱ्यांच्या पाच पैशाचं पण ओझं होतं वगैरे कीर्तन सुरू केलं. मी निग्रहाने त्याच्या तोंडावर दार आपटत आत धाव घेतली. पण तोपर्यंत कढईतल्या त्या जिलेब्या खालून काळ्या झाल्या होत्या. वरचा भाग मात्र पांढराच होता. ते पाहून मला ह्या जिलेबीच्या भानगडीत पडल्याचा पुन्हा लुकलुकता पश्चाताप व्हायला सुरुवात झाली. फडक्याचं छिद्र पण अंमळ मोठंच झालं होतं. मग त्या ब्लॅक अँड व्हाईट बाळसेदार जिलेब्या बाजूला ठेवून पुन्हा दुसरं फडकं तयार केलं. आता फडक्याचं छिद्र बऱ्यापैकी बारीक केलं होतं. पुन्हा अवसान गोळा केला. स्वतःला चेअरअप केलं. कमॉन, जमेगा तुमको. काही वेळेला इंग्लिशमध्येच बोलावं लागतं. म्हणजे आता एकदम परफेक्ट जिलेबी होणार ह्यात काही शंकाच नव्हती. पुन्हा जोशात पवित्रा घेतला. पुरचुंडी करकचून वळून तापलेल्या तेलात पुन्हा फडक्यासह झटापट केली. पण फडक्यातून पीठ बाहेरच येईना. मग जरा जोर लावला तर उगीच दोन चार थेंब पडले. तोपर्यंत नऊ वाजत आले होते. आज घड्याळे जोरातच पळत होतं. जया येण्याच्या आत मला जिलेबी प्रकरण उरकायचंच होतं.
मग लक्षात आलं की पिठात एखादी गुठळी आली असेल. मग पुन्हा पुरचुंडी सोडली. पिठात बोटं फिरवून गुठळी शोधली, ती फोडून पुन्हा पुरचुंडी वळली. तोपर्यंत जया पोळ्याला आली. ही बया अतिशय प्रोफेशनल पोळ्यावाली. कमालीचा संयत भाव चेहऱ्यावर ठेवून ती वावरायची. साधारणपणे दहा मिनिटात दहा पोळ्या करून ओटा धुवून पसार होण्याचं दैवी कसब तिला लाभलेलं होतं. ती आल्यावर तिच्या आणि पोळ्यांच्या मध्ये कोणी आलेलं तिला चालायचं नाही. त्यामुळं मी जरा बिचकूनच तिच्याकडे पाहिलं. ओट्यावर पसाराच पसारा झालेला होता. कालवलेल्या पिठाचं भांडं रिकामं होऊन सिंकच्या आसपास पडलेलं होतं. आधीचं फडकं अंगावरच्या पिठाला गाळत भांड्याची सलगी करत पडून होतं. पीठ काढताना वापरलेले चमचे, वाट्या सगळेच धारातीर्थी पडलेल्या सैनिकाप्रमाणे ओट्यावर पडून होते. जागोजागी सांडलेल्या तेलाचे, पिठाचे धब्बे आणि माझा अवतार पाहून जयाला प्रसंगाची भीषणता लक्षात यायला वेळ लागला नाही. अशा वेळी आपण मध्ये पडायचं नाही हा अलिखित करार सगळ्याच घरकाम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा असतो. त्याप्रमाणे माझ्याकडे पूर्ण दुर्लक्ष करून आणि माझ्यापासून सावध अंतर राखून जयाने कणिक मळायला सुरुवात केली. तिचा तटस्थपणा इतका टोकाचा होता की मी काही वेगळं करते हे तिच्या चेहऱ्यावर कुठेच नाही. जसं काही माझं रोजचंच आहे हे जिलेब्या करणं. तिच्या त्या तटस्थपणाने मी जरा चिडले मनातल्या मनात. उघड चिडायची काय टाप होती माझी तिच्यावर. गेली असती लगेच परात सारून निघून. मला खरं तर आता थोड्याशा शाब्दिक का होईना आधाराची गरज होती. पण तो आधार जयाकडून मिळणार नव्हता हे तिच्या देहबोलीतून स्पष्ट होत होतं. मला आता तिचा भयंकर राग येऊ लागला होता. पिठाच्या पुरचुंडीसारखा तिचा गळाच दाबावासा वाटत होता. मी पुन्हा पिठाची पुरचुंडी वळून जोर लावत जिलेबी पाडायचा प्रयत्न केला. पण ह्यावेळी रागारागात जोर जरा जास्तच लागला असावा, कारण पीठ फडकं पाडून धपकन कढईत जाऊन पडलं. काय झालं ते मला दोन क्षण कळलंच नाही. मी सुन्न होऊन त्या कढईतल्या पिठाकडे बघत उभी राहिले. तोपर्यंत जयाचं कणिक मळणं आटोपलं होतं. तिने खूप शांतपणे फसलेल्या जिलेबीचा पसारा आवरायला सुरुवात केली आणि मला म्हणाली, कशासाठी हे सगळं केलं तुम्ही? मला सांगितलं असतं तर येताना पावशेर जिलेबी घेऊन नसते का आले मी?